नमस्कार मंडळी, तर आता नुकतंच गाडीवरनं घराडे इल्लं तर बसलेलं आहे, तसं समोर लक्ष पडलो. म्हटला बघलं तर समोरच्या परड्यातनं जांभळा झाड आहे आमच्या, त्याच्यावर ना कोणती जांभळा काढतात. तर म्हटलं चला बघूया काय काढतात, चला तर मग तुमका पण दाखवते. तरी बघा नुकतीच बाडली भरून खाली काढल्या ना, अर्धी बाडली भरून खाली उतरल्यानं नुसती काळी काळी किट्ट असं ती बघा जांभळा. कोणाकोणाक जांभळा आवडतात नक्की कमेंट करून सांगा. हे बघा कोकणचो रानमेव कसलो भारी आहे की नाही, एकदम जबरदस्त. तसं आणि वर पण चढलो, अजून असा काढता एक असा एक बसलो वर, भैया भैया वर काढता. आणि याकडे तवसर आपला टाळ बी काढल्यान वतल्यान क्रेडमध्ये, दुसरं दुसरी बाडली खाली इली ती घेतल्यान आणि वतल्यान आतमध्ये क्रेडमध्ये सगळी. बघा काळी काळी किट्ट जांभळा ना एक नंबर लागतं ना खाऊ का भारी. आणि अकडे नुसती ना कचऱ्यासारखी पडली, नुसतं कचरो झालो हा कचरो जांभळांचो. बघा खाली किती जांभूळ वरना पडला आता बघा, नुसतं कच.